नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या दोन फेऱ्या संपल्या, तिसरी फेरी दाराशी येऊन उभी आहे आणि अशा वेळेला लोकशाही वाचवा, संविधान वाचवा याचा घोषा अखंड चालू आहे, अखंड चालू आहे. संविधान म्हणजे राज्यघटना, बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेली राज्यघटना, आणि ती घटना धोक्यात आहे. मोदींना खरोखरच चारशे पार किंवा तिसऱ्यांदा बहुमत दिलं आणि ब मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आलं तर देशाचं संविधान धोक्यात आहे असा गजर सध्या चालू आहे. आणि या पार्श्वभूमीवर परवा एका कार्यक्रमात मी होतो, तिथे एक सामान्य महिलेने मला एक प्रश्न विचारला की संविधान काय असतं? म्हटलं राज्यघटना. तर म्हणाले ते राज्यघटना म्हणजे संविधान हे मलाही माहिती आहे, ती महिला म्हणाली, पण त्याची गरज काय? कायदे असतात, मग घटना म्हणजे काय वेगळं आहे? तेव्हा मी त्यांना सांगितलं की एखादी संस्था, एखादं राज्य, एखादा पक्ष ज्या हेतूने स्थापन होतो त्या हेतूला साध्य करण्यासाठी ती संस्था कशी चालवायची यासाठी एक मूलभूत स्वरूपाची व्यवस्था उभी केली जाते आणि त्याचे एक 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 करत मूलभूत नियम बनवले जातात आणि त्या नियमांच्या आधारे किंवा त्या नियमांच्या चौकटीमध्ये तुम्हाला काम करावं लागतं त्या संस्था संघटनेसाठी किंवा व्यवस्थेसाठी. म्हणून मी त्यांना एक उदाहरण दिलं की तिथून आम्ही जिथे कार्यक्रम होता तिथे जवळच एक उंच इमारतीचं बांधकाम चालू होतं. म्हटलं तिकडे समोर बघा, आता त्या इमारतीचा असा कॉन्क्रीटचा एक सांगाडा उभा केला जातोय, नुसते खांब खांब खांब, त्याच्यावर स्लॅब आडवी, परत वर खांब, परत स्लॅब, असं आहे ना सगळं. म्हटलं ना खिडक्या आहेत, ना दारं आहेत, ना दिवे आहेत, काही नाही आहे, नुसतं सिमेंट कॉन्क्रीटचा एक सांगाडा दिसतो. म्हटलं तो सांगाडा जो आहे त्या सांगाड्याला आपण संविधान म्हणू शकतो. बाकी मग हळूहळू तिथे विटा लावतील, भिंती होतील, खिडक्या येतील, काचा लावल्या जातील, दिवे वगैरे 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 काय काय होईल, रंगरंगोटी. पण हा सांगाडा जो आहे या सांगाड्यामध्ये कुठलाही बदल करता येणार नाही, तर ती इमारत कोसळेल. विटांच्या भिंता बदल भिंती बदलता येतील, खिडकी इकडची तिकडे नेता येईल, दाराचा आकार बदलता येईल, पण हा सांगाडा बदलायचा नाही. या सांगाड्याला संविधान किंवा राज्यघटना किंवा घटना म्हणतात. आणि ती जशी देशाची असते तशी एखाद्या पक्षाची असते, एखाद्या संस्थेची असते, मग तिचा सगळा कारभार हा त्या चौकटीमध्ये होतो. ती इमारत त्या इमारतीचा जो सांगाडा आहे त्याला धक्का न लावता वाटेल ते करता येतं, पण तो सांगाडा धक्का लागता कामा नये, नाहीतर तो सगळा मनोरा इमारत कोसळेल. आणि म्हणून त्याला संविधान म्हणतात, घटना म्हणतात. ती बाई म्हणाली, आत्ता लक्षात आलं संविधान म्हणजे काय. मी हे त्या बाई महिलेला समजावता समजावता माझ्या डोक्यात एक विचार आला की या सामान्य महिलेला, एक मध्यमवर्गीय गृहिणी आहे, तिला जर मी सांगाडा ते सगळं समजावू शकलो तर मग एकापेक्षा एक दिग्गज बुद्धिजीवी, विचारवंत, प्राध्यापक, संपादक, मोठमोठे राजकारणी, मुरब्बी राजकारणी, मुत्सद्दी राजकारणी यांना निवडणुकीच्या चौकटीत बसून होणारी जी सरकार आहे ते घटनाबाह्य का वाटतं? ते सरकार घटना मोडीत काढेल असं का वाटतं? घटनेतून जन्माला आलेलं सरकार, घटनेतून निवडणूक आयोग जन्माला आला, निवडणूक आयोगाने निवडणुका घेतल्या, वेगवेगळ्या पक्षांना मान्यता दिली, त्यातला एक पक्ष सत्तेत आला, तर ते घटनाबाह्य कसं म्हणता येईल? आणि हे या एवढ्या शहाण्यांच्या मेंदूत का शिरत नाही? असा जेव्हा मला प्रश्न पडला तेव्हा त्याचं उत्तर शोधता शोधता एक गोष्ट लक्षात आली की जे रोज ठो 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 बोंबलत आहेत, संविधान धोक्यात, लोकतंत्र धोक्यात, यांना ते लोकतंत्र, लोकशाही किंवा संविधान या शब्दांचा नेमका अर्थ तरी माहिती आहे का? बाकीचा देशाचं संविधान सोडा, या लोकांना ते ज्या ज्या पक्षाचे नेते आहेत, ज्या ज्या पक्षाचे संस्थापक सदस्य आहेत किंवा नॉर्मल सदस्य आहेत, कार्यकारिणीचे सदस्य आहेत, सरचिटणीस आहेत, पदाधिकारी आहेत, यांना आपल्या पक्षाचं संविधान म्हणजे घटना तरी माहिती आहे का? पक्षाची एक पावती फाडली आणि सदस्य झाला. आपण आत्ता बघतो कुठलेही उमेदवार अचानक आणले जात आहेत, त्याला एक पावती फाडून दिली जाते, आजपासून हा भाजपचा सदस्य, उद्या भाजपचा उमेदवार, त्याला कुठून तरी उचलून आणलं जातं, तो काँग्रेसचा उमेदवार होतो. हे आपण सगळं ऐकतोय. पण तो जो आलेला सदस्य आहे त्याला कधीतरी पक्ष म्हणजे काय, तो पक्ष त्याच्या भूमिका काय, त्याची वैचारिक धारणा काय, तो पक्ष कसा चालवला पाहिजे याविषयी काहीतरी माहिती आहे का, असा प्रश्न मला त्या महिलेशी संवाद झाल्यानंतर पडला. याचं कारण असं, याचं कारण आहे मित्र, मला आठवतं ज्यावेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली, शिवसेना दुभंगली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फाटाफूट झाली, तोही पक्ष दुभंगला.
आणि त्यानंतर मग निवडणूक आयोगाकडे त्याच्या सुनावण्या, खटले काय ते झाले, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट असे खटले झाले. मग सगळं विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत प्रकरण आलं, कुठला पक्ष गट खरा पक्ष आणि कुठला नाही वगैरे वगैरे, याच्यावर इतका उहापोह झाला. दिवस रात्र वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर आणि वर्तमानपत्रांच्या काय त्या कॉलम्समध्ये या पक्षातला कुठला पक्ष खरा कुठला खोटा, कोणी काय तो नियम मोडला, कायदा मोडला, याच्यावर प्रचंड उहापोह चालू होता, प्रचंड उहापोह चालू होता. आणि या कालखंडामध्ये मी एका मोठ्या वकिलांना, आता नाव सांगायला हरकत नाही, जे आता भाजपचे उमेदवार झालेले आहेत मुंबई उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघात भाजपचे जे उमेदवार झालेले आहेत उज्ज्वल निकम, यांना मी या सगळ्या चर्चा चालू असताना एक प्रश्न विचारला होता की तुम्ही टी व्हीच्या चॅनेलवर चर्चेला जाता आणि जो काय वादावादी तिथे चालते त्या सगळ्या चर्चेमध्ये उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख आहेत आणि एकनाथ शिंदे हे जर चाळीस आमदारांना घेऊन बाहेर पडले तर त्यांनी पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंचा आदेश मानला नाही वगैरे म्हणून जो काय वाद चाललेला आहे ते शिवसेनेचे पक्षप्रमुख सर्वोच्च नेता असलेले उद्धव ठाकरे यांची त्यांच्या पक्षांतर्गत घटनेच्या बाबतीत अधिकारवाणी काय आहे? म्हणजे शिवसेना हा पक्ष जो स्थापन झाला किंवा स्थापन होण्यापेक्षाही स्थापन आधी झाला, पण त्याची जी निवडणूक आयोगाकडे नोंदलेली घटना आहे की नोंदलेलं जे शिवसेनेचं संविधान का हा पक्ष कसा चालवला जाईल याविषयीचे जी नियमावली आहे, बेसिक स्ट्रक्चर आहे, सांगाडा आहे नियमांचा, तो जो निवडणूक आयोगाकडे नोंदवलेला आहे त्या संविधानावर कुठेतरी पक्षप्रमुख नावाचं पद आहे का, असा प्रश्न मी फोन करून उज्ज्वल निकम यांना विचारला होता की तुम्ही वेगवेगळ्या चॅनेलवर जाता, मला नेमकं माहीत नाही, मला उपलब्ध नाही आहे, पण तुम्ही त्या चॅनेलवाल्यांकडून ही शिवसेनेची जी संविधान किंवा पक्षघटना आहे ती मिळवता आली तर बघा, आणि त्यामध्ये पक्षप्रमुख नावाचं पद आहे का, पक्षांतर्गत त्यासाठी कधी निवडणूक झाली आहे का, याची चौकशी करा. आणि मला दुसऱ्या दिवशी त्यांनी निरोप दिला, फोन केला की तुमचं म्हणणं बरोबर आहे भाऊ, शिवसेना या पक्षाच्या घटनेमध्ये शिवसेना प्रमुख हे पद आहे, पण पक्षप्रमुख असं कुठलंही पद नाही. आणि म्हणून मी त्यांना तेव्हाच म्हणालो होतो की आपला पक्ष कसा चालवावा याची सुद्धा गंध वार्ता उद्धव ठाकरे यांना नाही, जे दहा बारा वर्ष पक्ष प्रमुख म्हणून मिरवत आहेत, आदेश देत आहेत, पक्ष चालवत आहेत, निवडणुका लढवत आहेत. पण पक्ष प्रमुख नावाचं पद आपल्या पक्षाच्या घटनेत सुद्धा नाही याची गंधवार्ता उद्धव ठाकरेंना नाही आहे. आणि मला या निमित्ताने आणखीन एक गोष्ट आठवते की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर मला वाटते चार सहा महिन्यानंतर पहिल्यांदा सामना या दैनिकामध्ये शरद पवार यांची एक प्रदीर्घ दोन तीन दिवस छापली गेलेली मुलाखत झाली होती, मॅरेथॉन मुलाखत. कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी शरद पवारांची मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी एक सूचक असा इशारा शिवसेनेला दिला होता की ज्या प्रकारे तुम्ही आजपर्यंत पक्ष चालवत आलात तसं सरकार चालवता येणार नाही. आले उद्धव ठाकरेंच्या मना तिथे कोणाचे चाले ना, अशा प्रकारे तुम्ही शिवसेना चालवता. म्हणजे असं म्हणाले नाहीत, पण पवारांच्या म्हणण्याचा आशय तो होता की उद्धव ठाकरे पक्षप्रमुख म्हणून जी मनमानी पक्षांतर्गत करतात त्या प्रकारे सरकारचा प्रमुख म्हणून, प्रशासकीय व्यवस्थेचा प्रमुख म्हणून कारभार करता येणार नाही असा इशारा शरद पवारांनी त्या मुलाखतीत दिला होता. पण अर्थातच सामना कार्यकारी संपादक वाचत नाहीत, संपादक उद्धव ठाकरे वाचत नाहीत, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे वाचत नाहीत, शिवसेनेचे नेतेसुद्धा सामना वाचत नाहीत. त्यामुळे शरद पवारांनी दिलेल्या मुलाखतीचं गांभीर्य हे शिवसेनेत कोणालाच वाटलेलं नव्हतं. ते जर शरद पवार सांगतात त्याचा तात्काळ गंभीर विचार झाला असता तर आपण पक्षाची जी घटना निवडणूक आयोगाकडे नोंदवलेली आहे त्याप्रमाणे आपल्या पक्षाची व्यवस्था आणि वाटचाल चालू आहे की नाही याची छाननी झाडाझडती उद्धव ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांनी घेतली असती तर मग पुढल्या काळात सुप्रीम कोर्ट असो, निवडणूक आयोग असो किंवा विधानसभेचे अध्यक्ष असोत, त्यांच्यासमोरच्या सुनावणीत तोंडघशी पडायची वेळ आली नसती. हे सगळं मी आज का सांगतोय, आत्ता मी का सांगतोय, तर त्याचं कारण मित्रांनो असं की तुमच्या हातून पक्षाच्या घटनेच्या आधारेच तुमचा पक्ष निसटला, तुमच्या पक्षाचं नाव आणि निशाणी गेली. हे कोणाच्या बाबतीत आहे? उद्धव ठाकरेंच्या बाबतीत. पण त्यांना सामनाला दिलेल्या मुलाखतीतून इशारा देणारे जे मुरब्बी राज राजकीय राजकारणी शरद पवार होते त्यांची अवस्था वेगळी होती का? त्यांनी सुद्धा नव्याण्णव साली काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नावाचा एक नवा पक्ष निर्माण केला, संघटना निर्माण केली, त्याची घटना बनवली, ती घटना निवडणूक आयोगाकडे नोंदवली, त्यानुसार पक्षाला मान्यता मिळाली, निवडणूक चिन्ह मिळालं. हे सगळं जवळजवळ पंचवीस वर्ष झाल्यानंतर शरद पवार हे शिवसेनेला इशारा देतात, त्यांचं ज्ञानप्रबोधन करतात की जसा पक्ष चालवता तसं सरकार चालवता येत नाही, ते सहमतीने चालवायला लागतं. मग शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संविधानामध्ये आणि घटनेमध्ये सहमतीने पक्ष चालणार नाही अशी काय नोंद आहे का? तिथे सुद्धा वेळच्या वेळी एक ठराविक मुदतीनंतर पक्षाच्या राज्य, जिल्हा, तालुका किंवा राष्ट्रीय पातळीवर पक्षांतर्गत निवडणुका होतील, पक्षाचे अध्यक्ष, सचिव, वेगवेगळे पदाधिकारी यांची सामान्य कार्यकर्ते आणि पाठीराखे सदस्य यांच्याकडून निवड केली जाईल वगैरे वगैरे सगळ्या तरतुदी घटनेमध्ये आहेत. पण शरद पवारांनी पंचवीस वर्षात त्या घटनेनुसार पक्ष चालवला होता का? तो चालवला असता तर आपलाच पक्ष, आपण स्थापन केलेला आणि वाढवलेला पक्ष आपल्या हातून कोणीतरी हिरावून घेऊन जातो अशी परिस्थिती, दुर्दैवी परिस्थिती शरद पवार यांच्यावर आली असती का? ती आली. दोन जुलै दोन हजार तेवीसला ती परिस्थिती खुद्द शरद पवारांवर आली. वर्षभर आधी जी दुर्दशा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेची झाली होती, अखंड शिवसेनेची, तीच परिस्थिती दोन जुलै दोन हजार तेवीसला खुद्द शरद पवारांच्या पक्षात आली. आणि त्याचं कारण सोपं होतं, ज्या बाबतीत शरद पवार उद्धव ठाकरेंना शहाणपणा शिकवत होते त्या बाबतीत ते स्वतः संपूर्णतः अजाणत होते. त्यांना कल्पना नव्हती की अशी परिस्थिती आपल्या पक्षात उद्भवली तर आपलाही पक्ष दुसरा कोणीही पळवून नेऊ शकतो आणि घटनेच्या आधारे नेऊ शकतो. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की हे दोन लोक आज टाहो फोडून सारखं सारखं कंठशोष करून देशात लोकशाही धोक्यात आहे, देशातली काय ती संविधान धोक्यात आहे म्हणून टाहो फोडतायत. पण या दोघाही महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांनी स्वपक्षामध्ये कधीही संविधानाची, पक्षाच्या संविधानाची कदर केली नाही. आपल्याच पक्षाचं संविधान पायदळीत उडवलं, याचा याच्यावर निवडणूक आयोगाने आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे की तुम्ही संविधानानुसार, पक्षाच्या घटनेनुसार पक्ष चालवलेला नाही. ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालंय आणि फक्त सुप्रीम कोर्टात त्याच्यावर शिक्कामोर्तब होणं बाकी आहे.
ती सुनावणी अजून व्हायची आहे, लांबलेली आहे. पण मुद्दा असा की ज्यांना आपणच बनवलेलं आणि आपल्याच पक्षाचं असलेलं संविधान म्हणजे काय आणि त्याच्यानुसार का वागलं पाहिजे, त्या चौकटीत का वागलं पाहिजे याचा अजूनही पत्ता लागलेला नाही. ते देशाचं संविधान वाचवायला निघाले. ज्यांना आपल्या पक्षांतर्गत लोकशाही जपता आणि जोपासता आली नाही ते देशाच्या लोकशाहीची चिंता करतायत. एक दिवस अचानक सुषमा अंधारे नावाच्या महिला शिवसेनेमध्ये दाखल होतात आणि उद्धव ठाकरे परस्पर त्यांना पक्षाच्या उपनेता करून टाकतात, ज्यांनी तीस तीस चाळीस वर्ष पक्षामध्ये घालवली. मग शिशिर शिंदे असतील, तुमचे दिवाकर रावते असतील किंवा आणखीन कोण वायकर वगैरे बरेच नेते आहेत, यांनी आयुष्यातली तीस तीस चाळीस वर्ष शिवसेना उभारण्यासाठी खर्ची घातली. इतकी वर्ष घालवल्यानंतर ज्यांना नेता किंवा उपनेता होता आलं त्यांना चुटकी सरशी त्यांच्या पठडीत आणून सुषमा अंधारे यांना उद्धव ठाकरेंनी बसवून टाकलं, तर ते कुठल्या घटनेच्या आधारे बसवलं होतं? प्रियव्रत काय त्या प्रियंका चतुर्वेदी आठवड्यापूर्वी आल्या आणि एका महिन्याच्या आत शिवसेनेच्या राज्यसभा सदस्य सुद्धा होऊन गेल्या. आणि अनेक जण असे आहेत की ज्यांनी तीन चार दशकं शिवसेनेसाठी लष्कराच्या भाकऱ्या भाजल्या, त्यांना नगरसेवक पदाचं तिकीट मिळत नाही. कशी गंमत आहे बघा. प्रियंका चतुर्वेदी यांना खासदार केल्यानंतर चंद्रकांत खैरे चार वेळ लोकसभेवर निवडून आले होते, त्यांनी सुद्धा आदळआपट केली होती. थोडक्यात मुद्दा इतका की पक्षांतर्गत लोकशाहीचं नामोनिशाण नाही, ती जपता येत नाही. आणि असे लोक शरद पवार असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, दोघेही देशाची लोकशाही धोक्यात आहे म्हणून रोजच्या रोज टाहो फोडतायत. गंमत नाही का मित्रांनो? इंग्रजीमध्ये एक उक्ती आहे, चॅरिटी बिगिन्स ॲट होम. चांगलं काम करायचं असेल तर त्याची सुरुवात आपल्या घरापासून, स्वतःपासून झाली पाहिजे. तुम्ही देशातली लोकशाही वाचवायला निघालाय, देशातली लोकशाही मजबूत करायला निघालाय, तुमच्या पक्षातली लोकशाही कोणी मजबूत करायची? केवळ तुमच्या पोटी जन्माला आले म्हणून आदित्य ठाकरे विनाविलंब शिवसेनेतले एक बळिष्ठ सर्वोच्च नेते होऊन जातात. तुमच्या पोटी जन्माला आली म्हणून सुप्रिया नावाची कन्या ही शरद पवारांच्या पक्षामध्ये थेट लोकसभेची उमेदवार होते.
पक्षासाठी आदित्य ठाकरे असोत किंवा सुप्रिया ताई सुळे असोत, या दोघांचं पक्षात महत्त्वाचं स्थान मिळण्यापूर्वी असं योगदान कुठलं होतं? लोकशाही तिथून सुरू होते. लोकशाही आणि घराणेशाहीतला हा फरक असतो. ज्यांना पक्षांतर्गत लोकशाही ठेवायची नाही पण देशातली लोकशाही टिकवायची आहे, ती कशी चालणार? पक्षात नाही लोकशाही. हे मला आज देखील उद्धव ठाकरे किंवा शरद पवार जी भाषा बोलतात ही हुकुमशाहीची भाषा आहे. यांना कोणी उपमुख्यमंत्री केलं, यांना कोणी आमदार केलं, यांना कोणी खासदार केलं, यांना कोणी मंत्री केलं, यांना कोणी सत्तेचं बळ दिलं, हे जेव्हा शरद पवार बोलतात ती मुळात हुकुमशाही असते. मी घातलेली भीक आहे, जनतेने दिलेली मतं नाही. लोकशाहीमध्ये जनता ज्यांच्या मागे उभी राहते ते लोक नेते होऊ शकतात. शरद पवार कोणाच्या मागे उभे राहिले म्हणून त्याला सत्ताधीश होता येत नाही. जनता ज्यांच्या मागे मतदार म्हणून उभी राहते ते सत्ताधीश होतात आणि त्याला लोकशाही म्हणतात. आणि त्या लोकशाहीतली पदं ही उद्धव ठाकरे किंवा शरद पवार भिकेसारखी कोणाच्या वाडग्यात टाकू शकत नाहीत. मुद्दा इतकाच मित्रांनो की जी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची आपल्यापासून दुरावलेल्या सहकाऱ्यांविषयीची भाषा आहे ती भाषाच मुळात लोकशाहीचा मुर्दा पाडणारी आहे की मी दिलं, मी दिलं, मी दिलं, हु आर you, तुम्ही देणारे कोण? जनतेने तुमच्या पक्षाला मतं दिली, त्यातून तुमच्या हाती सत्ता आली, ती मतं तुमचा जो पक्ष नोंदलेला आहे त्या पक्षाला दिलेली मतं होती आणि म्हणूनच तुमच्या पक्षाला मिळालेली मतं म्हणजे तुमच्या पक्षाची जी निवडणूक आयोगाकडे नोंदलेली घटना आहे, नोंदलेली भूमिका आहे, नोंदलेलं संविधान आहे, त्या संविधानाला मतदाराने दिलेली मतं असतात. ती मतं मिळाल्यानंतर त्या संविधानाला टांग मारायची, त्या मतदाराला टांग मारायची आणि सत्तेची सौदेबाजी करायची. असं करणारे लोकशाहीचे मारेकरी असतात, स्वपक्षाच्या संविधानाचे मारेकरी असतात. अशा लोकांच्या हाती देशाची लोकशाही किंवा देशाचं संविधान सुरक्षित असू शकत नाही. हीच तर गंमत आहे मित्रांनो. लोकशाही वाचवायला निघालेले आणि संविधान वाचवायला निघालेले हे मुळात स्वपक्षातल्या घटनेचं आणि लोकशाहीचे मुर्दे पाडणारे आहेत.
ज्यांना आपल्या पक्षातली लोकशाही समजली नाही, तिची गरज समजली नाही, आपल्या पक्षाचं संविधान समजलं नाही किंवा पाळता आलं नाही, असे लोक कसलं नाटक करतायत? हे लोक लोकशाहीचा मुडदा पाडणारे आहेत. जे पक्षासारख्या छोट्या संस्थेतलं संघटनेतलं लोकशाही आणि घटनेचा मुडदा पाडतात ते देशाच्या लोकशाहीला आपोआपच धोका बनत असतात. त्यांच्या हाती लोकशाही जाणं, त्यांच्या हाती घटनेची व्यवस्था जाणं यासारखा संविधानाला दुसरा धोका असू शकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे लोक संविधानाचे रक्षक नाही, हे संविधानाचे भक्षक आहेत. हे लोकशाहीचे रखवालदार नाहीत, हे लोकशाहीचे मारेकरी आहेत. ज्यांना पक्षातली लोकशाही सांभाळता येत नाही त्यांना देशाची लोकशाही आणि संविधान यावर बोलण्याचा अधिकार सुद्धा उरत नाही. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.